संगमनेर कुरण गावातील रस्त्याचे निकृष्ट डांबरीकरणावर ग्रामस्थ आक्रमक, सामाजिक कार्यकर्त्यांचे उपोषण. संगमनेर तालुक्यातील कुरण गाव ते संगमनेरपर्यंत सुरू असलेल्या डांबरीकरणाच्या कामावर स्थानिक नागरिकांची निकृष्ट दर्जामुळे आक्षेप घेतला आहे. संपूर्ण गावातील नागरिक या कामाच्या विरोधात संतप्त झाले असून सामाजिक कार्यकर्ते उबेद रशीद शेख यांनी या विषयावर उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाने या प्रश्नाकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आपण बघत आहात NAC news Sangamner.
घेऊन शासनाचं एवढं नुकसान करू राहिले हे लोक. हे रोड आहे ना एका पावसाळ्यामध्ये संपून जाणार आहे. फक्त ना शासनाची लुटालूट चालू आहे. अधिकारी लोक बी लक्ष देऊन नाही राहिले या कामाला. अधिकारी लोकांना फोन करून सांगितलं तर ते म्हणतात काम बंद करा. हे कर्मचारी इथले यांचे म्हणतात आम्ही शासकीय कामात अडथळा म्हणून गुन्हे दाखल करू. हे काम केल्यावर जनतेच्या पैशाचा लुटालूट आहे. हे काम शासनाने लक्ष घालून हे योग्य काम करायला पाहिजे. हे काम आहे काही? हे काम आहे? अख्खा रोडमध्ये थोडाही डांबर नाहीये. आता याच्यावर रोलर झालेला आहे, डांबरीकरण झालेलं आहे, याच्यावर सगळं करून आणि असं काम करून निघून जात होते. शासनाने कृपा करून अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. हे काम बघा, हे हाताने निघून राहिलं. हा काम आहे का? हे जनतेच्या पैशाचं लुटालूट आहे. हे सरकारने लक्ष घालून हे अधिकाऱ्यांना फोन करून मागच्या वेळेस मी सांगितलं, आता मी जर कामाचा दर्जा सुधारला नाही आणि काम चांगल्या पद्धतीने चालू नाही केलं तर उपोषणाला बसणार आहे. संगमनेर मौजे कुरण पारेगाव खुर्द रस्त्याचा डांबरीकरण व मजबूतीकरणचं काम चालू आहे. पण काम चालू असताना असे निदर्शनात आले आहे की रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. हा जवळजवळ 10-11 किलोमीटरचा रस्त्याचा काम चालू आहे. त्याच्यामध्ये दोन कॉन्ट्रॅक्टरला काम दिले आहे, एक कलापुरे व एक गाडे साहेब. ह्या दोघांनी काम एकदम निकृष्ट दर्जाचे केले आहे. त्याला वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी ना त्यांची वर्क ऑर्डर दाखवली ना काय दाखवली. त्यांना मागून मागून आम्ही थकलो. तर आज आम्ही सर्व ग्रामस्थांनी रस्त्याचं काम थांबवलेलं आहे. जेव्हापर्यंत ते पूर्णतः हे अधिकारी येऊन आम्हाला आश्वासन देत नाही का आम्ही हा जो काम आहे एकदम उच्च दर्जाचा व चांगल्या क्वालिटीचा करणार, त्यापर्यंत आम्ही रस्त्याचं काम चालू करू देणार नाही. व मी शासनाला अशी विनंती करतो का आपण सर्व एवढे शासनाने एवढे निधी दिलेला असतो, पण शासनाचे जे अधिकारी राहतात ते रस्त्याच्या कामाला अतिशय दुर्लक्ष करतात. त्यांना काय माहीत नाही कॉन्ट्रॅक्टरकडून काय चालू आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या एकही कामाकडे लक्ष देत नाही. त्या न लक्ष दिल्यामुळं सर्व काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. सुमारे हा 10-11 किलोमीटरचा रस्त्याचा काम आहे. हा एकदम निकृष्ट दर्जाचं काम आहे. मी वारंवार PWDचे अधिकारी साहेब यांना फोन करून सांगितलेलं आहे. त्यांना आता फोन केला तर ते म्हटले काम थांबून टाका. थांबून काय उपयोग आहे? काम चालू होऊन आणि योग्य दर्जा दिला पाहिजे, अशी सर्व कुरण ग्रामपंचायतच्या सर्व लोकांची विनंती आहे की आपण साहेब स्वतःहून कामाची क्वालिटी तपासावी व काम शासनामार्फत आपण लक्ष घालून चांगल्या प्रतीचं काम करून घ्यावं, जेणेकरून एक वेळेस रस्ता झाल्यावर 5-7 वर्षे 10 वर्षे काम होत नाही. म्हणून हा काम क्वालिटी करून घेणे हे सर्व अधिकाऱ्यांचं काम आहे. अधिकारी अजून फिरकले सुद्धा नाही आहे. मी वारंवार अधिकाऱ्यांना विनंती करतो की जर आपण हे कामाकडे लक्ष घालून आणि चांगल्या प्रती आता ह्या कामाचे टाईम पण भरपूर झालेला आहे. जर तुम्ही ह्या कामाकडे लक्ष घालून काम पूर्ण चांगल्या पद्धतीने व योग्य दर्जाचं काम केलं न केले तर आम्ही सर्व ग्रामपंचायत व आम्ही सर्व गावकरी उपोषण करणार आहे. मी आपल्याला कळू इच्छितो, आम्ही आज रोजी ग्रामपंचायतच्या मार्फत सगळ्या अधिकाऱ्यांना व माननीय आमदार सत्यजितदादा तांबे तसेच आमचे स्थानिक आमदार अमोलजी खताळ साहेब तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. तरी ह्या सर्व अधिकाऱ्यांनी ह्या खालच्या अधिकाऱ्यांवर दाब टाकून चांगल्या पद्धतीने काम करून घ्यावे ही माझ्या सर्व ग्रामपंचायत कुरणच्या ग्रामस्थांकडून विनंती आहे. धन्यवाद.